वावोशी येथील विवेकानंद इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला. शाळेच्या इयत्ता पहिली ते दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतासह विविध गीतांवर, विषयांवर आपली कला सादर केली. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील प्रत्येकी एका वर्गास बेस्ट क्लास अवॉर्ड देण्यात आले. तसेच वार्षिक क्रीडा महोत्सवात विशेष प्राधान्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना तसेच कबड्डी आणि खो खो या क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या संघांना ट्रॉफी देण्यात आली. अशा प्रकारे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. शिवाय मान्यवरांपैकी गोदरेज अँड बॉईज कंपनीचे व्यवस्थापक टी डी चव्हाण आणि प्रसिद्ध उद्योजिका प्रिया कोलारा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षकांचे देखील विशेष कौतुक केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेची यथोचित माहिती तसेच या शैक्षणिक वर्षामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धा, साजरे केलेले सण समारंभ याविषयी यथोचित माहिती दिली. तसेच इयत्ता नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी जुन्या आणि नव्या बहारदार गाण्यांवर नृत्य सादर करून रसिकांचे चांगलेच मनोरंजन केले. भक्तिगीत, ऐतिहासिक गीत, शेतकरी गीत, कोळीगीत, बालगीत, देशभक्तीपर गीतांवर अप्रतिम नृत्य सादर केली. तसेच इयत्ता नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी देखील स्टेजवर रॅम्प वॉक केले. या सर्व कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यामधील उत्साह अवर्णनीय होता. या कार्यक्रमाला गोदरेज अँड बॉईज कंपनीचे व्यवस्थापक टी डी चव्हाण, उद्योजिका Priya Kolara, E T C agro कंपनीचे व्यवस्थापक सुनील लोखंडे, मल्लम रामा मोहन, सामाजिक कार्यकर्ते मोहन पाटील, विवेकानंद शिक्षण संस्था विभाग प्रमुख प्रकाश हाके, एस सी महाजन, माजी मुख्याध्यापक एस आर बेडगे, मुख्याध्यापक R D Gavit, S R Patil, मुख्याध्यापिका मानसी पाटील, अर्चना कटके, माजी सरपंच गिरीधर पिंगळे गुरुजी, महेश पाटील, उपसरपंच रमेश पाटील, उपसरपंच दीपा शिर्के, वृषाली शिर्के, वडवळचे माजी उपसरपंच अनिल मरागजे, पोलीस पाटील विद्याधर जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष भालचंद्र पाटील, सल्लागार सुभाष पाटील तसेच परिसरातील सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या सहशिक्षिका शर्मिला मेहतर, नीलम मोरे, भक्तिविद्वांस वैभवी जाधव, सोनाली लबडे यांनी केले, तर सूत्रसंचालन तेजल शेट्टे आणि मिथिलेश गेहलोट यांनी, तर टेक्निकल सहकार्य सहशिक्षिका प्राची बामणे, शिवाजी मणवे यांनी मुख्याध्यापिका मानसी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सुरेख पद्धतीने केले. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.